फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी पण बिलकुल मजेत आहे. सध्या गावाकडंच आहे, कुठं जॉब वगैरे करत नाही आहे. सगळ्याला प्रश्न पडला की पुष्पा जॉबला नाही आहे. तर ॲक्च्युली काय झालं, मी जिथे जॉब करत होते त्या टायमाला माझी तब्येत खराब झाली होती आणि नंतर तिथला लेडीज स्टाफ ठेवायचा नाही असं मला सांगितलं त्यांनी, त्यामुळे मी घरीच बसले आणि नंतर मला कुठं जॉब भेटला नाही. हे बघा, आता जनावराईली मका वगैरे टाकली आणि निवांत बसले. आता जनावरांनी पूर्ण इकडं खाऊन घेतलंय, आता दुसरी मका आणून टाकायची. तर त्या तिकडं लांब मका आहे, तुम्हाला तर माहिती रोज कापते, घरापासून इतक्या अंतरावर बसले मी. तर चला, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की सगळ्याला प्रश्न पडला आहे की माझी शॉर्ट फिल्म कधी येणार आहे. यार इथं माशी चावली, लई दुखते. सगळ्याला प्रश्न पडलाय की माझी शॉर्ट फिल्म कधी येणार आहे. तर सगळ्या गोष्टी सहज शक्य असतात का, मला तुम्हीच सांगा. तर सगळ्या गोष्टी सहज शक्य नसतात, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. आता मान्य आहे, मला कलाकार लोक भेटलेत, म्हणजे ते काही कलाकार ओरिजिनल नाही आहेत, पण ते आपल्याला सपोर्ट करणार आहेत आणि आपल्याला साथ देणार आहेत. जेणेकरून जे ॲक्टिव्ह लोक आहेत, मोठे मोठे रील स्टार आहेत, जसं की तुम्हाला सांगितलं, एका रील स्टार अपमान केला की एक माझ्यासोबत का, तर त्याचे फॉलोअर जास्त, पैशाने मोठा आहे, सुंदर आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर मला पण आता अक्कल गुंगली चांगली की मी आता कुठल्या रील स्टारकडे जाऊन व्हिडिओच नाही काढणार आणि मला काढायचे नाहीत आणि जायचं पण नाही, नकोच. माझे व्हिडिओ भले आणि मी भली. तर कसं काय वाटतंय महागडचं वातावरण, मस्त वाटतंय ना? तर असो म्हणते ना, आता हे सांगायचं सोडून वातावरण सांगते. तर चला बोलूया त्याच महत्व मुद्द्यावर येऊया आपण, पटकन मुद्द्यावर येऊया. तर असं कारण आहे शॉर्ट फिल्मचं, जे रायटर लोक आहेत त्यांची रायटिंग करतायत, रायटिंग करायला वेळ लागतो आणि शॉर्ट फिल्म बनवायची म्हणल्यावर सगळ्या गोष्टी लागतात, आर्टिस्ट लागतात, रायटर लागतात, पुन्हा रायटरला वेळ द्यावा लागतो लिहायला, पैसे द्यावा लागत आहेत, कॅमेरामॅन लागतो, एडिटिंग करणारा लागतो, स्पॉट बघावं लागतात. तो पण एका स्पॉटवर सगळ्या गोष्टी होतात का? आपण जसं पिक्चर बघतो, एका स्पॉटवरती सगळं होतं आहे का? आणि ते होतं होते, त्रास होणार नाही का ह्याचा सांगा, आणि वेळ जाणार नाही का मग धीर येणार असं नाही येणार, वेळच द्यावा लागणार आहे. आणि राहिला गोष्ट, काही गोष्टी पैशाच्या पण असतात. सगळ्या गोष्टी कराय पैसा लागतो. मी काय एवढी श्रीमंत किंवा माझा काही एवढा रक्कम नाही. त्यामुळं आता मी परत जॉबला जाणार आहे. त्यानंतर माझी शो होणार आहे. आणि जे माझं अल्बम सॉन्ग आहे ते मात्र परफेक्ट दहा तारखेला आमचं शूट होणार आहे. ज्यावेळेस मी शूटिंगला जाईन त्यावेळेस शूटचा पण मी ब्लॉग बनवणार आहे. आणि आपलं पंधरा सोळा तारखेपर्यंत आपलं सॉन्ग पडून जाईन यूट्यूब चॅनेलवर. आणि जर शक्य झालं तर शॉर्ट फिल्मचं पण लवकर करीन, पण मला असं वाटतं आधी जॉब करावं, भांडवल करावं आणि नंतर शॉर्ट फिल्मचं. ठीक आहे, तर थोडा सब्र करा आणि सपोर्ट करा चॅनेलला. पटापटा या आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर दुसरा विषय असा आहे, एक स्त्री असताना एवढे सगळे प्रयत्न करते म्हणजे चांगलीच गोष्ट आहे, सपोर्ट नसताना बी. आणि दुसरी गोष्ट, माझं लग्न एका चुकीच्या व्यक्तीसोबत झालं आहे म्हणून माझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा झाला आहे. जर आपल्याला चुकीची व्यक्ती भेटली ना तर पूर्ण आयुष्य नरकासारखं होतं माणसाचं. पण मी त्या नरकासारख्या आयुष्याला चांगलं कसं बनवायचं आहे हे प्रयत्न करते. मान्य आहे, मला दोन मुलं आहेत, मुलगा मुलगी, त्यांच्या भवितव्याचा विचार करायचा आहे, भरपूर काही करायचं आहे, लई टेन्शन आहे मागं, तरी बी सगळ्या गोष्टीला तोंड देत हे पण करायचा प्रयत्न केला. आता सॉन्ग करणं, अल्बम सॉन्ग करणं हे काय सगळ्या गोष्टी फुकट येत नाहीत. आणि तुम्हाला तर माहिती, मागे एक व्हिडिओ एका सिंगरबद्दल काढला होता, तर त्या माणसाने मला गाणं फ्रीमध्ये दिलं नाही, देतो देतो म्हणून नाहीच दिलं. शेवटी मला नाही दिलं, ठीक आहे नाही दिलं, मी आता गाणं विकतच घेतलं आहे. आणि मला चांगलं वाटतं आहे, आपले युवराज भाऊ ढगे एवढे छान आहेत, एवढे माणुसकीचे आहेत, स्वाभाविक आहेत, मनमिळाऊ आहेत. त्यांच्यासारखा चांगला माणूस कुठं नसणार आहे की आमच्यासारख्या गोरगरिबांना सपोर्ट करते. मान्य आहे की ते पण त्यांच्या घरी येऊन खर्च नाही करू शकत, पण मला गाणं दिलं, मला पण खर्च आला नाही असं नाही आला. माझ्या माझ्या ऐपतीप्रमाणे तो जास्त, पण मी गाणं करायला लागले आता. आणि आपले गायक आहेत, लाडके गायक, सुप्रसिद्ध गायक युवराज ढगे आणि त्यांच्या आवाजातलं गाणं आहे. तर तुम्ही नक्कीच आमच्या गाण्याला सपोर्ट करता, नक्की गाणं बघता आणि लाईक शेअर कमेंट नक्की करताना अशी अपेक्षा करते. आणि शॉर्ट फिल्म पण तुमच्यासाठी नाही, जे ठरलं आहे ते होणारच आणि तुम्हाला मी शॉर्ट फिल्ममध्ये बघायलाच भेटणार. तुमच्यासाठी खूप छान शॉर्ट फिल्म घेऊन येणार आहे, पण थोडा वेळ द्या मला, सगळ्या गोष्टीची तयारी करायची मला, कारण सगळं झालं पाहिजे ते चांगलं झालं पाहिजे. तर मित्रांनो, सगळेजण मला म्हणतात लग्न कर. अरे लग्न करून कुणाचं चांगलं झालं? एकदा या विषय नाही. माझ्या नवऱ्यानं माझा एक फोन उचलला नाही, तो तर भाड्या मला कधी फोन करत नाही का स्वतःच्या लेकराला फोन लावून विचारत नाही. आणि मी फोन केला तर माझा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकतो. वरून केला, माझा आवाज ऐकून तो नंबर ब्लॅक जातो.
करावं का त्या हा हलकट व्यक्तीनं सांगा. अहो, ज्या बापानं ज्या लेकराला जन्म दिलाय तो माणूस त्याच्या नावाचं आधार कार्ड देऊ शकत नाही, त्याच्या नावाचं कास्ट देऊ शकत नाही स्वतःच्या मुलाच्या ॲडमिशनसाठी. कसे संस्कार दिलेत ह्या लोकांना आणि किती निर्दयी लोक आहेत हे. ठीक आहे, मी वाईट आहे, मी वाईट नसताना मी तुम्हाला म्हणते मी वाईट आहे. सगळ्या जगाला वाटतंय ना मी वाईट आहे म्हणून मला सोडून दिले. बरं ठीक आहे, मी वाईट आहे, लेकरं वाईट आहेत का? का लेकरं पण काही करायला लागले दुसरं तिसरं काही सांगा तुम्ही. एक व्हिडिओ बनवला आहे मी, जेणेकरून माझ्या माझे कपडे, माझ्या साड्या मी कशात ठेवते, घरात कपडे कशा पद्धतीने ठेवते आणि कधी कधीचे कपडे आहेत हे. पण तो व्हिडिओ सोडला नाही आहे, कारण आज मूडच नव्हता बिन सोडायचा, तरी पण आता मी म्हणलं चला काढावं, पण तो व्हिडिओ मी उद्या सोडणार आहे, तर नक्कीच बघा तो व्हिडिओ. माझ्या वड म्हणजे त्याच्यामध्ये असं आहे की मी पेटीमध्ये साड्या ठेवल्यात आणि तेव्हा मला इतकं वाईट वाटलं, मी काढून घेतला आहे तो सीन, पण मी उद्या टाकल तो व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा. तर त्या व्हिडिओमध्ये मला एका गोष्टीचं वाईट वाटलं की माझ्या वडिलांनी रात्रंदिवस, रात्रीचा दिवस करून, काबाड कष्ट करून स्वतःच्या लेकीच्या सुखासाठी, माझी लेक एकटीच आहे आणि माझी लेक उभा राहून आरशात डोकं विचरल नवऱ्याच्या घरी म्हणून हौसानं ड्रेसिंग टेबल दिला आहे. माझी लेक प्रोफेशनल म्हणजे प्रोफेशनलची हौस आहे माझ्या लेकीला. माझी लेक चांगलं राहते, तिला चांगले कपड्याच्या घड्या करून ठेवायची सवय. माझी लेक चांगल्या मोठ्या कपाटामध्ये तिचे ब्लाऊज, तिच्या साड्या, तिच्या नवऱ्याचे कपडे ठेवल म्हणून मोठं कपाट, राजा राजा कपाट दिलं. माझी लेक टी व्हीची लय नादिक आहे, टी व्ही बघायची तिला खूप आवड आहे, म्हणून माझ्या बापानं खूप मोठा टी व्ही दिला. माझ्या लेकीच्या घरी फॅन नाही आहे. माझी लेक तसल्या गरमीमध्ये कशी झोपल, गाव नुसतं डोंगरात आहे, म्हणून माझ्या बापानं कूलर दिलं आहे. माझी लेक कुठं कुणाच्या दारात जाईन मशीन मागायला, चिक्की घ्यायची, जसं आपण कुरवाड्याला चिक्की घेतो त्या टाईपची ती मशीन दिली. माझी लेक कुणाच्या दाराला नाही गेली पाहिजे म्हणून मला शेवाया तव्या म्हणून दिली. त्या गोष्टी दिल्या, पण त्या मानं एक बी ठेवली नाही, एक बी ते फाट फोडलेल्या सध्या वस्तू बघाय सध्या माझ्या नशिबात नाहीत.
एवढं माझी लेक माझ्या घरी साधा डेरा नाही, म्हणून ह्या नराधमाच्या घरी पाणी थंड कशी पिणार म्हणून मला फ्रीज दिलं. त्या फ्रीजला तोडलं, मोठ्या कपाटाचा आरसा तोडला, कूलर पूर्ण माझ्यासमोर दारू पिऊन त्या नराधमानं पूर्ण कूलरच्या कांड्या मोडल्या. इतका कट्टा होता, त्या कटाड्याहून माझ्या वस्तू खाली पडल्या भारी भारी आणि मोडतोड झाली त्या वस्तूची. मला आठवण आली त्या गोष्टीची. मला एवढं वाईट वाटलं ना की आपल्यापेक्षा जास्त माझ्या आईवडिलांनी पाप केलं की तसला नराधम मला भेटलाय. का असले लोक, का का मुलीवर अन्याय होतो एवढा जसा माझ्यावर झालाय. आज सात वर्ष झालं बापाच्या दारात आहे मी. त्या नराधमानं कधी माझ्या मला तर विचारलं नाही, पण स्वतःच्या लेकराला पण कधी त्या नराधमानं विचारलं नाही. तो नराधम ना बाईत जमाय ना गड्यात जमाय. त्याला बाई म्हणाव तर तो बायाच्या बी लायकीचा नाही आणि तो गडी म्हणाव तो गड्याच्या बी लायकीचा नाही. कारण तो मर्द असताना तर त्यानं त्याची मर्दानगी दाखवली असती आणि स्वतःच्या बायको लेकराचं उदरनिर्वाह करण्यासाठी त्यानं काहीतरी चांगला मार्ग निवडला असता आणि स्वतःच्या बायकोचं आणि लेकराचं संगोपन त्यानं केलं असतं. त्याच्यात दम नाही आहे तेवढा. ते मेंटल असल्यासारखं आहे आणि त्याच्या आईबापाने त्याला तसे संस्कार दिलेत आणि त्याच्या आईवडिलाच्या आईवडिलांनी त्यांना त्याच्यापेक्षा बेकार संस्कार दिलेत. लोकांच्या मुलीसोबत लग्न करायचं, तिची इज्जत घ्यायला लावायची, लेकरं करायला लावायचे आणि हाकलून दे म्हणायचं, नांदवू नांदवायची नाही, आमच्या घरात तिला आणायचं नाही, ती चांगली नाही, ती बेकार आहे, हिच्या संग तुझा संसार होत नाही, ही पोरगी तुझा संसार करत नाही, ही पोरगी पांढऱ्या पायाची आहे, ही पोरगी चिन्नाल आहे, असे तसे त्यांना कानं भरविते आणि ही गु खाऊ नराधम ही त्यांनी पैदा केलेले ही त्यांचं ऐकतात. का तर त्यांनी पैदा केलेले ना त्यांना, म्हणून ते ऐकतात आणि म्हणून लोकाच्या लेकरावर असा अन्याय करते. अरे माझ्यावर अन्याय तर केलाच केला, मला तर माझ्या माझ्या आईवडिलाच्या रक्तामासाची मी पण त्याच्या स्वतःच्या रक्तामासावर त्यानं किती अन्याय केला. माझं लेकरू एवढं छोटं असताना ज्यावेळेस बापाकडे गेलतं माझा बड्डे करा म्हणून, त्यावेळेस त्या बापानं त्याला कटाड्यावर ढकलून दिलं. तेव्हा माझ्या लेकरांचं डोकं इतकं फुटलं होतं की वाटलं मला वाटलं नव्हतं कुठला बाप असं करेन म्हणून. दारू ढोसला आणि त्या लेकरांना ढकलून दिलं आणि लेकराचं डोकं फुटलं. काय जीव म्हणला असेल त्या लेकराचं. ज्यावेळेस गर्भधारणा झालती, मुलगी मु पोटात होती, त्यामुळं स्वतःच्या लेकराचं स्वतःच्या लेकराचा जीव घ्या निघालते ते, फक्त मी मला प्रॉपर्टीत हक्क भेटावा म्हणून.
ते लेकरू पा आबोशन करायचं होतं त्या लेकराचं त्यांना, पोटात लाता घालून किंवा मला एखाद्या मोठ्या हॉस्पिटल नेऊन डॉक्टरला खोटं बोलून माझा गर्भ पाडायचा होता त्यांना, पण मी ते होऊ दिलं नाही. माझ्या मी लेकराला जन्म दिलाय आणि मी स्वतः माझ्या चिमुकल्याचं मी पालनपोषण करते. भले दुनिया मला काय म्हणती माहीत नाही, मला लाखो बोटं उचलतात लोक माझ्याकडे, पण मी माझ्या दोन चिमुकल्यासाठी सारं जग डोक्यावर घेतलं आहे. मी असा डोंगर घेऊन, मी त्यांच्यासाठी दुःखाचा डोंगर घेऊन आज आयुष्य जगते. आज माझे लेकरं हॉस्टेलला गेलेत, मला क्षणाक्षणात पावला पावलात माझे लेकरं दिसतात, पण त्या नराधमाला त्याचं लेकरू कधीच दिसलं नाही त्याला. अहो, त्या चिमुकल्याचं ॲडमिशन होत नव्हतं तेव्हा मी त्याला डॉक्युमेंट्स मागितले, त्यांनी त्या लेकराचं ॲडमिशन नाही व्हावं म्हणून डॉक्युमेंट्स सध्या दिले नाही. कुठं ठेवलं आहे त्याने हृदय? असे असे कित्येक कित्येक लेडीज आहेत की ज्यांना नवऱ्याने सोडून दिले, पण इतका निर्दयी आणि इतका लाचार, इतका टाकून दिलेला माणूस फक्त ते फक्त माझ्या आयुष्यात आला आहे. आणि का परिस्थितीनं मारलं आहे. माझे आईवडील गरीब आहेत ना, माणुसकी त्यांच्यामध्ये, म्हणून आज ते काही करू शकत नाही, म्हणून हे लोक असे डोक्यावर नाचत आहेत परिस्थितीला बघून. अरे तुमच्यासारख्याला छाटून काढायला चांगले निबर माणसं असले ना, तुम्ही कसे लाईनवर येत नाहीत ते तुम्हाला बघितलं असतं. आणि तुम्ही फक्त गोरगरिबाचा छळ करता, तुम्ही चांगले नाही. आज का कारण बी मला मला मी माझ्या नवऱ्याला त्या होऊन गेलेल्या नराधमाला फोन लावला होता काल, सहज लावला होता मी फोन, त्याने माझा आवाज कट केला. का? अरे तुझी लायकी नाही बाप होण्याची, सध्या तुझी लायकी नव्हती, पण तुला देवानं बाप बनवले. आणि एक पण तुझी लायकी नव्हती, त्या देवाने तुला कुणाचा तरी नवरा बनवलं आणि तुला एवढी सुंदर मुलगी भेटली आणि तू तिचा असा छळ आणि वनवास मांडलाय. <laughs> काय भेटतं रे तुला? तुला वाटतंय ना मी लय दुःखात आहे, मी लय वाईट आहे, असू दे, पण तुझ्या कर्माचं फळ तुला एक दिवस नक्की भेटणार. नको उचलू माझा फोन. आणि तू मला कुठली पैसे, तू मला पोटगी देत नाही, तू मला जमिनीत हक्क देत नाही, तू मला घरात हक्क देत नाही, का तू एक लेकरांना डॉक्युमेंट्स देत नाहीस? तुझ्याकडून काय अपेक्षा करू मी? काहीच अपेक्षा करू शकत नाही मी. जितकी मी स्वतःवर अपेक्षा करू शकते तेवढी तुझ्यावर अपेक्षा मी कधीच करू शकत नाही. अरे तू बांगड्या भर बांगड्या आणि मोठं कुंकुली आणि हिंड बाजारात, ती तुझी लायकी आहे. कळलं का? माझा फोन कट करतोयस. तुला वाटलं का मी तुला पैसे मागते? आणि तू मला कधी देऊन दमला का पैसे?
आश्चर्य वाटतंय मला ह्या गोष्टीच. अरे कुठला ॲटिट्यूड आहे तुझ्यामध्ये एवढं? नको बोलू मला. मी तुला कुठले पैसे मागाय नव्हता फोन केला किंवा मी तुला भांडायसाठी फोन नव्हता केला. कुठंतरी तुझं माझं लग्न झालंय ना म्हणून फोन केलता. माझा एवढा तरी अधिकार आहे ना तुला म्हणायचा, एकतरी घटस्फोट तरी दे, नाही एक तर नांदाय तरी ने, नाहीतर माझ्या लेकरांचं काय असेल ते देऊन टाक आणि तू तुझा रस्ता बघ, मी माझा एवढं तरी बोलायचं मला अधिकार आहे ना तुला. त्याच्यासाठी तरी मी फोन लावला असेल. अरे तू, मी तुझी नाही कोणी तर घे ना कुठला तरी निर्णय तू. मला तुला नाही बोलायचं ना, आमचं आम्हाला तू कोर्टात ये, कोर्टामध्ये येऊन काहीतरी फायनल कर आणि जा निघून बाबा. तू परत आमच्या आयुष्यात येऊ बी नकोस. आम्ही तुला परत फोनही नाही लावणार. पण तू एवढा आमच्यावर अन्याय करून आमच्यावरच उडतो म्हणजे तू किती शहाणा आहे रे. हां, अहो ह्या माणसाने मला, ह्या नवरा म्हणणारानी, जे माझा नवरा झालता, ज्याच्यासोबत माझं लग्न झालं, त्या माणसाने त्याच्या बापासमोर माझे पूर्ण कपडे काढून ओपन करून तो दाखवतोय. म्हणजे हा किती टाकून दिलेला. अहो दुश्मनाला सध्या कोणी असं करणार नाही, ती ह्या लोकांनी माझ्यासोबत केलंय. आणि त्यांचे ती गावातले लोक त्यांचे सार ओढून बोलतात ना, ह्या ह्या कुत्र्यांना काय माहिती हे कोण्या लायकीचे आहेत ते. माझ्यावर छळ केलाय, माझा माझ्यावर अन्याय झाला ते मलाच माहिती काय झालंय ती. पण आता तुमची पोल खोलल्याशिवाय राहतच नाही. अहो तो दीर म्हणणारा, त्यानं एका लेडीजवर अन्याय केला, तिच्यावर सध्या त्या बाईचं घर मोडलं आणि त्या सध्या दोन लेकराचं वाटोळं केलं आणि तिच्यासोबत लग्न करून फसवून तिला घरात आणलं आणि तिच्यावर सध्या अन्याय केला ह्या लोकांनी. ती आज सुखात नाही आहे, खूप दुःखात आहे ती सध्या मुलगी जिला फसवलं. ह्यांच्यावर बलात्काराच्या केशी झालेल्या आहेत. असे लोक इथे टाकून दिलेले. ह्यांच्या घरी कुणी सध्या पोरगी देत नव्हते, ती त्यांनी मला फसवणूक करून मला फसवलं आणि माझ्या आयुष्याचा खेळखंडोबा करून टाकलाय. आणि माझ्या मुलांचे डॉक्युमेंट सध्या ह्या लोकांनी दिले नाहीत. आणि हा मला ह्याचा भाऊ आणि हा ही फक्त लोक द्यायला आणि दाखवायला एक नंबर आहे. ह्याच्या आईवडिलांनी ह्याला संस्कार नाहीत दिले म्हणून सासू म्हणणारी आहे एक एक नाची नायकिनीच्या वानाची तशी आहे म्हणून तर तिनं असले पोरं पैदा करून ठेवले दुसऱ्याच्या मुळा मुहूर्ताला आणि दुसऱ्याचं आयुष्य नरक बनवून टाकले. तर मी ह्यांच्याबद्दल तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, पण आत्ता माझा फोन हँग होतोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगते. का सांगते, ह्या नराधमाला मी तीन दहा वेळेस फोन लावला होता मी डॉक्युमेंट्स मागण्यासाठी, ह्यानी मला दिले नाहीत. ह्यानं स्वतःचं आधार कार्ड नाही दिलं, ह्यानं स्वतःचं कास्ट सर्टिफिकेट नाही दिलं, ह्यानी मला काहीच नाही दिलं. मग मला सांगा, मी ह्याला फोन, ह्याने माझा नंबर ब्लॉक केला आणि कधी कधी फोन लावला तर मला घाण घाण बोल.
माझ्यावर संशय घेतो. बरं ठीक आहे, मी सगळ्या गोष्टी सहन केल्या. ह्यानी माझ्या नाही केला की जगात कुणीच माझ्यावर इतका अन्याय केला नसेल. ह्याच्यामुळं माझं आयुष्य नरक झालं आहे. नराधमा त्याची फेड येणार. पोरगं मोठ तुझ्या दिवस नक्की बस लक्षात ठेव. आणि ह्या नराधमा काय केलंय आणि काय काय नाही मी सांगणार आहे तुम्हाला. का सांगणार आहे? असं व्हावं. झालं. बरंच काही बोलायचं ह्यांच्या विषयावर, पण माझा मोठा होते आणि माझा तर त्यामुळं मी उद्या आणि ह्या गोष्टीवर मला बोलायचं आणि बोलणार आहे मी. मला पासून सगळ्या गोष्टी माझ्या लग्नाच्या आधीपासून लक्ष. तर चला पटापट चॅनेलला सबस्क्राईब करा कुणी नवीन असाल तर. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हो, आपली शॉर्ट फिल्मची तयारी चालूच आहे. एक महिना तरी लागेल आपल्याला, त्यामुळे वेट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून टाका. आणि आपलं अल्बम सॉन्ग लवकरच येणार आहे, तर अल्बम सॉन्गची तर तयारी केली मी, एक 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 चालू आहे काम माझं. ते पण आपली शॉर्ट फिल्म आताच लवकर झाली असती, पण काय विषय थोडी कशाची तरी कमी पडती, त्यामुळं मला जॉब करावं लागणार आहे. तर एक महिन्यानंतर आपलं शूट होईल किंवा आधी पण होऊ शकते, त्या पद्धतीत मी तुम्हाला कळवलंच. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.